बराच वेळ झाला, अजून काही चिरंजीवाचा पत्ता नाही. हल्ली जगामध्ये राहिलं नाही काही. मुलगा ओळखीला जन्म देणारी आई, दूरवरच्या शक्ती भाव जाई, काचेच्या ग्लासाला पाणी आई, मला कसा कसा मला नाही, म्हणून वेळच्या वेळेवर पाऊस पडत नाही. मग वरच्या भगवंतानी कार्य
लक्ष्मी, ए लक्ष्मी, अगं घरी चल. अगं दर्शन झालं, तू चांगली झालीस, आता घरी चल. कुठे गेली लक्ष्मी?
ए लक्ष्मी, लक्ष्मी, ए लक्ष्मी, अरे कुठे आहे? ए लक्ष्मी, ए महादेवा, अरे माझी लक्ष्मी कुठे गेली? आता तिला कुठे शोधू? हा तर माझ्या लक्ष्मीच्या गळ्यातला मोत्याच्या माळेचा मणी आहे. काही नाही, माझी कुठे लक्ष्मी गेली असेल मला माहित झालं. जोपर्यंत हा मोत्याचा मणी मला धावतोय तोपर्यंत शोधत जायचं. ज्या ठिकाणी माझ्या लक्ष्मीच्या मोत्याच्या मण्याचा मोत्याच्या माळ्याचा मणी संपेल त्या ठिकाणी माझी लक्ष्मी असली पाहिजे. चला,
राजवाड्यामध्ये तर आलेलो आहे, परंतु या दोन हवालदार आहेत ना, अतिशय नालायक आहे. पैशाचं आमिष दावलं की काय कृत्य करतील सांगता येणार नाही.
बोला युवराज.
मी तुम्हाला एकदा ताकीद दिलेले आहे.
काय जोडीदार आला?
जोडीदार कुठे आहे तुझा? कुठे आहे जोडीदार?
हे जोडवाल्या, अहो जोडी आहे का?
जोडीदार कुठे आहे?
आला आहे आहे.
मागं काय करतो?
काय झालं का नाही काम?
कशा
फट्टे काम झालं का नाही घरा वाड्यात?
तुम्हाला मी शेवटचं सांगतोय, आपल्या तिघाशिवाय
कुणाला बोलायचं नाही.
हा,
ही गोष्ट कुणालाही माहीत झाली नाही पाहिजे.
फक्त पंचायतीलाच कळवायचं.
पंचायतीला पंचायतीला काय करू?
नाही नाही नाही, पंचायत होता कामा नाही आपली,
जाहिरात काढून चिकटू की गावात.
आपली पंचायत होता कामा नाही.
यामधला एक शब्द सुद्धा कळला नाही पाहिजे.
हा हा
हा
कळलं? मी काय सांगतो,
काला पाहिजे का दावत तुटले रे?
मी काय सांगतो,
हा कळलं का कुणाला
अजिबात
हा हा, ती बाई आणलेली आहे तुम्ही.
बाई कुठे ते सांगायचं नाही.
असं कळता का? हे कळता कामा नाही कोणाला.
मी काय म्हणते, कुणाला सांगत नाही, पण आमच्या दोघांचं काय
हा, तुमचा
अहो पैसा पाणी
हो, पगार वाढवतो म्हणला ना तुम्ही.
पगार किती होता? साठ रुपये होता.
साठ रुपये,
आजपासून तुम्हाला पगार सत्तर रुपये.
सत्तर, दहा आला का?
जाऊ दे तिकडे दहा रुपये तर वाढले बाबा, आपल्याला काय करायचं आहे?
दहा वाढले, दहा रुपये वाढले. बरोबर आहे, महागाई वाढलेले.
आणि शेवटी महाराजांची मुलं आहेत.
हो, महाराजांची मुलं म्हणजे कसे गुलाबाची फुलं, आणि तुझी मुलं ती कुत्र्याची पिलं.
हो
एकाला आंगडं नाही, एकाला टोपडं नाही, सगळी बॉम्बच.
चल असू दे.
चला,
पहारा व्यवस्थित ठेवा म्हणजे झालं.
पारा पारा शिवटून आणलेल्या.
शेवटून
मग तो पारा
पारा शेवटून आण टिकावं पुरी घेऊन यांचं धडक बघ.
आमचा
नाही, चला अजून टायमिंग आहे त्याला, आहे ना?
कशाला यासाठी तुला इकडे इकडे पुढे
आमच्या दुटीला अजून टायमिंग आहे.
दुटीला टायमिंग आहे ना, पण एक लक्षात ठेवायचं, आपल्या तिघाशिवाय ही गोष्ट कुणाला कळता कामा नये.
गेटवर गेटवर थांबतो आम्ही. काय बरं?
आता आम्ही जातो दुटीवर आहे.
हा हो, पण ते कसं आहे, आमच्या इकडे कालवा येता कामा नाही, तुमचं तुम्ही बघा, नाहीतर आमचं उठल
काय उठल काय उठल
डोकं उठल हो.
आमच्या घरापर्यंत येता कामा नाही.
हा
हा, एक तर मी आहे रणका, ह्यो आहे बोडका. आमच्या तुम्हाला कोण नाही, आमच्या आम्ही हातानं करून खातोय, ती बी पंचायत व्हाय नको आमची.
रणका बोडका. हा
चला, वेळ लावू नका, चला विश्रांती घेतो म्हणजे.
हा चला चला.
आयला दरबारात आलो, महाराज सिंहासन सोडून गेलं वाटतं.
काय करायचं बाबा,
महाराज सिंहासन सोडून दारू प्यायला गेलं काय?
हे तसं म्हणू नको.
कुठे कुठे गेले?
आपल्या राष्ट्रामध्ये दारू बंद आहे.
दारू बंदी आहे.
दारू कुणी प्यायची नाही आपल्या चौघाशिवाय. चौघांनी बंदी का? हे जोडीदार पारा व्यवस्थित ठेवा.
आता आता महिनाभर काढशील का एवढं?
आयला
सफाई लागला मला
नव ए
अहो ह्यो मोती मी वचत वेचित वेचित आलो, तेवढ्यात तुम्ही मध्ये आला म्हणून माझा धक्का लागला.
ए ए ए मस्ती खाऊन तुकडं आलं काय? हा आपलं तुकडं खाऊन मस्ती आली काय तुला?
मोती याच्यात आणि मला धक्का मारला, पण मला मोती निवार लागला गेला होता.
हा ए कोण आहेस तू?
कोण आहे कोण आहे का बैल आहे?
आपला जरा चांगला बडाव दिसतोय.
कोण
कोण आहे तू?
मी मोती पोळ्याचा व्यापारी,
व्यापारी.
इकडे काय झाला?
माझी बायको या वाड्यात आली.
बायको कुठं
हा, चुकली माझी बायको.
चुकली?
हा,
वाड्यात कशी काय चुकल रे?
कुठं चुकली? स्टँडवर चुकली काय?
अरे माझ्या बायकोच्या गळ्यात मोत्या पोवळ्याचा हार होता, ते मोती मी शंभू महादेवाच्या देवळापासून वेचत आलो आणि शेवटचा मोती ह्या वाड्यामध्ये मला सापडला.
बर. हा हा याला कोण कोणी तुझी बायको चोरीला गेली काय?
हा, चोरली, ह्या वाड्यातच चोरून आणलेली दिसते.
चोरली? तुझं तोंड चीचू बरं. बायको चोरीला गेली, कडब्याची पिंडी आहे कधी होय? हा बायको चोरीला गेली बघा, काठीत गांडी काठीत.
राग नाही काय नाही काय बोंबालते काय
भानगड याची काय आहे? महाराजांकडे नेऊया याला, महाराजांकडे नेऊया.
तुला. थांब थांब इकडे.
हा
तुला आम्ही म्हणजे काय चेष्टा वाटतोय रे?
काय झालं
तुला काय आम्ही तमाशातलं पोलीस वाटतोय का?
मग? तुम्ही कोण आहे?
तमाशातलं पोलीस नाव तुझी बायको गेली ना आणि तू दरबारात कसा आलास मग? होय रे?
दरबारात म्हणजे त्या माझ्या बायकोच्या गळ्यामध्ये मोत्याचा हार होता.
बर
त्या हारामध्ये जे मोती होते तो मोत्याचा हार तुटलेला आहे चोरून आणताना.
बर हा
तेव्हा तो मोत्याच्या हारातले मणी शंभू महादेवाच्या देवळात पडले होते.
हम्म हे जोडीदार नका येऊ, देवळातच खाऊन दिसतोय काय.
हा बर, आपल्याला काय करायचं, महाराजांना जाऊन सांगूया कोणतरी भेटाय आले नाही, आपण बिना कामाचा मार खाऊ.
हो छो म्हटलं कान उभं करायचं.
ए बाबा इकडे,
हा बाहेर थांब.
हा
मोठी पावलं काय आलायस वे?
तू इकडे थांब, आम्ही राजकुमारांना बोलवून घेतो. हा
हो हे नको नको, महाराजांना बोलावून घेऊया.
हा
महाराजांना बोलावून घेऊ, तू का बस.
कोण काय ना, आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही थांबा इकडे बरं का.
हो हो
आयला तुमची दया आली बरं का मला.
महाराज पदूर है,
महाराजाचा पदूर हे काय आहे काय
पदार हे महाराज.
या
मोती पवळवाला आहे.
विश्वकर्त्याने रचला त्रिभुवन स्वामी. पहा कलियुगामध्ये कसे उलट वाहू लागली वारी, जगामध्ये गुंडगिरी चारी नाना प्रकारे आला झाला. अशा नादी कैक रंगले कैक भंगले. बराच वेळ झाला. श्रावण भाद्रपद.
बोला महाराज.
आणि तुम्ही आला, पण चंद्रकांत कुठं?
चंद्रकांत महाराज आले वाड्यात उशीर, पण त्याच्या अगोदर एक ते मोठी पोळ्याचा व्यापारी आलाय आणि तो तुम्हाला भेटायचा.
मोठी पोळ्याचा व्यापारी.